संपूर्ण राज्यभरामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असताना सरकार जाणून बुजून चालढकल करत आहे की काय, असा देखील प्रश्न निर्माण होतो आहे. आणि म्हणून म्हणून मनोज जरांगे हे सहाव्यांदा उपोषणास बसले असून सोळा सप्टेंबरमधील मध्यरात्रीपासून उपोषणाचा पाचवा दिवस असताना देखील सुद्धा सरकार मराठा आरक्षणाच्या वर तोडगा काढत नाही आहे. त्याच अनुषंगाने आज वसमत शहरासह संपूर्ण तालुका कडकडीत बंद देखील करण्यात आला. या बंदला संपूर्ण व्यापाऱ्यांनी, मुस्लिम बांधवांनी, बौद्ध समाजांनी कडकडीत बंद पाळण्याचा या ठिकाणी पाठिंबा देखील दिला आणि याच बंदला पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्रूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शहराच्या प्रमुख मार्गाने रॅली काढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन शिवतीर्थावर संपूर्ण सकल मराठा बांधव या ठिकाणी थांबून शिवव्याख्याते संदीप माटेगावकर यांनी वामनदादा कर्डक यांची प्रसिद्ध कविता आम्ही तुफानातील दिवे हो आम्ही तुफानातील दिवे ही कविता गाऊन आणि राष्ट्रगीत गायल्याच्या नंतर याच बंदचा समारोप देखील शांततेच्या मार्गाने करण्यात आलेला आहे. पाहूया.
ही कविता मी सादर करीत आहे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. तुफान वारा पाऊस धारा, तुफान वारा पाऊस धारा, मुळी आम्हा नशिवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. हल्ल्यावरती होती हल्ले, अंतरवाली सराटेला हल्ला झाला पण आम्ही थांबलो नाही. हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग मुचे बाले किल्ले, असाच ताठर आमुचा माथा, असाच ताठर आमुचा माथा, जरा न खाली लवे.
तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा, या वाऱ्याने मावळणारी, या वाऱ्याने मावळणारी ज्योत आमुची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमुची नव्हे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. तथागताच्या चिरंतनातून, मानवतेच्या कणाकणातून, भीमयुगाच्या निरंजनातून, शिवयुगाच्या निरंजनातून तेल मिळाले नवे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. काळ्या धरणीवरचे काळे, काळ्या आईची सेवा करणाऱ्या काळ्या शेतकऱ्याचे पुत्र आहोत आम्ही. काळ्या धरणीवरचे काळे, काळाने विणलेले जाळे, करील काळे आपुले आता, काळ्या करणी सवे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. एक दिव्याने पेटविलेले, चरितेसाठी पाठविलेले, काळ्या राणी अखंड इथे, काळ्या राणी अखंड इथे, फिरती आमुचे थवे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे. शेवटचा कडवा आहे. जळू परंतु धरती उजळू. काही जण म्हणत असताल इथं बसून यांना काय भेटत आहे, त्यांच्यासाठी कडवा आहे. अरे जळू परंतु धरती उजळू, प्रकाश येथे असच उधळू, जळू परंतु धरती उजळू, प्रकाश येथे असाच उधळू, सदा चांदणे सुखी नांदते, सदा चांदणे सुखी नांदते, आणि हेच आम्हाला हवे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे. जय जिजाऊ.